चांढवे मोहल्ल्यातील मुस्लिम बांधवांनी भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत केला जाहीर पक्षप्रवेश. 13 नोव्हेंबर रोजी चांढवे मोहल्ल्यातील मुस्लिम बांधवांनी धर्मनिरपेक्षता आणि स्वच्छ कार्यप्रणाली या दोन महत्वाच्या मुद्द्यांवर विश्वास ठेवून भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी खुला पाठिंबा दर्शवत ऊर्जेत आणखी भर टाकली आहे. प्रवेशकर्त्यांमध्ये चांढवे मोहल्ल्यातील रफिक पानसरे, वहाब पानसरे, लक्ष्मण जाधव, खलील अंतुले, निजाम अंतुले, अदान अंतुले, शादाब अंतुले, शाबीर अंतुले, तरबेज अंतुले, फारुख अंतुले, अस्लम अंतुले, हलीद अंतुले, अफान पानसरे, यासद अंतुले, रुपेश शेलार या सर्वांचा समावेश आहे. या पक्षप्रवेशाने चांढवे गाव हा शिवसेनेचाच बालेकिल्ला असल्यास पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. भरतशेठ गोगावले यांच्यावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांचे आभारी मानले. आपण निवडणुकीच्या वेळी शिवसेना पक्षात आलात आणि आपला पाठिंबा दर्शवलात, ही फार मोठी बाब आहे, ज्याची कायम जाण ठेवेन. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज कालिसकर, शिवसेना वरंध विभाग संघटक लक्ष्मण भोसले, उपतालुका प्रमुख संदीप झांजे, विभाग प्रमुख धाडवे, वरंध विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत, गणपत शेडगे, अविनाश शेलार, कोतेरी गावचे माजी सरपंच बाळू तांबडे, किशोर घावरे, अजित गीते आदी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, AS Marathi news, समीर पवार, शहर प्रतिनिधी, बिरवाडी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.